आमच्या नेत्यांना झुलवत ठेवणाऱ्या शरद पवारांचा हिशोब चुकता करण्याची संधी मिळाली असल्याचे म्हणत baramati loksabha मतदारसंघात महायुतीचा उमेदवार निवडून आणण्याची प्रतिज्ञाच उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री chandrakant patil यांनी घेतली असल्याचे त्यांच्या विधानाहून समोर आलंय. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी बारामती मतदारसंघात महायुतीच्या सर्व घटक पक्षांची समन्वय बैठक संपन्न झाली, त्यावेळी ते माध्यमांशी बोलत होते. यावेळी त्यांनी शरद पवारांचा पराभव हेच आमचं उद्दिष्ट असल्याचं निक्षून सांगितलंय. पाहूयात काय म्हणाले chandrakant patil.
जास्त वजनदार आहे. महाराष्ट्रात bjpचं नुकसान नाही झालं, सर्वसामान्य माणसाचं नुकसान झालं. पण आज मला त्या पवारांचा हिसाब चुकता करण्याची संधी मिळाली आहे, बास इतना काफी आहे.
या व्हिडिओचे सहप्रायोजक आहेत साई समर्थ डेव्हलपर्स, खात्रीशीर बांधकाम, विश्वसनीय व्यवहार. जय गणेश डेव्हलपर्स, बांधकाम क्षेत्रातील एक तरुण नाव. अंजनी लॉन्स मंगल कार्यालय, कोंढवे धावडे, Pune. पार्किंग, जेवणाचा स्वतंत्र हॉल आणि वधूवरांच्या सुसज्ज खोल्यांसह बजेटमध्ये असलेले एकमेव खात्रीशीर मंगल कार्यालय.
आता मुद्दा राहिला तुमचा जो आहे, बरं झालं मला पत्रकारांची यासाठी मदत होते की तुम्ही मुद्दा असा काढला की तुम्ही आयुष्यभर राष्ट्रवादीशी संघर्ष केलाय आणि मग आता राष्ट्रवादीचं चिन्ह घेणार. शेवटी राजकारणामध्ये तराजू लावायचा असतो, काय वजनदार आहे, काय हलका आहे, काय वजनदार आहे, काय हलका आहे. आम्हाला शरद पवारांचा पराभव जास्त वजनदार आहे. ज्यांनी 19 सरकार कोणामुळे गेलं? तुम्ही आज हे फूट बीट घरात फूट वगैरे म्हणता, पण लोकांनी डायरेक्ट वोटिंग करून निवडून दिले ना 161 जण, ती फूट नव्हती काय की तुम्ही शिवसेनेला बाहेर काढलं? महाराष्ट्रात bjpचं नुकसान नाही झालं, सर्वसामान्य माणसाचं नुकसान झालं. काढा ना इतिहास, 33 महिने काय महाराष्ट्राचा विकास झाला? हे महाराष्ट्राचं नुकसान कोणी केलं? तर पवार साहेबांनी केलं. केंद्रामध्ये आम्ही तुमच्याबरोबर सरकार महाराष्ट्रात करतोय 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 म्हणून माझ्या दोन सगळं जग मानणाऱ्या नेत्यांना झुलवत कोणी ठेवलं? पवारांनी ठेवलं. मग आज मला त्या पवारांचा हिसाब चुकता करण्याची संधी मिळाली आहे मला, माझ्या कार्यकर्त्याला. त्यामुळे मग पवारांच्या विरुद्ध, पवारांनी तुम्हाला त्रास दिला, अजित तुमच्याशी असेच वागतात, रागावून वागतात, घमेंडीने वागतात. मला पवार शरद यांचा पराभव मला आणि माझ्या कार्यकर्त्याला बास इतना काफी आहे.